मॉन्कचं डेली रुटीन काय असतं?
आमच्यातले काही भक्त एकदमच लवकर उठतात, पण तरी सुद्धा 4 वाजता तर सगळ्यांना उठावंच लागतं, कारण आंघोळ वगैरे करून 4:30ला मंगल आरती असते मंदिरामध्ये. ती सगळ्या मॉन्क्सना, सगळ्या ब्रह्मचार्यांना कंपल्सरी असते. त्यामुळे तिथे पोहोचलंच पाहिजे 4:30 वाजता. तिथे मंगल आरती असते 25 मिनिटांची, 5 मिनिटांची नरसिंह आरती, मग तुलसी, हे फार भगवंतांना प्रिय असं प्लांट आहे, तर तुळशी आरती होते. नंतर 10 मिनिटाच्या काही प्रार्थना, मग 2 तास आम्ही जप करतो. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. 108 मण्यांची एक माळ, अशी 16 माळ आम्ही जप करतो, साधारणतः 5:30 ते 7:30. 7:30ला शृंगार दर्शन. जेव्हा आम्ही इथे 2 तास जप करतो मंदिरमध्ये, तेव्हा मागे इथे भगवंतांचे विग्रह आहे, तिथे पुजारी लोक भगवंतांना नवीन अभिषेक करून, नवीन कपडे घालून, साज शृंगार करून 2 तासामध्ये भगवंतांना तयार करतात. आणि मग 7:30ला दर्शन उघडतं, दर्शन आरती 5 मिनिटाची, साधारणतः 20 मिनिटाची गुरुपूजा. त्यानंतर श्रीमद भागवतम, जे गीता आहे ते भगवंतांद्वारे बोललेलं शास्त्र आहे. भागवतम आहे श्रीमद भागवतम, भगवंतांबद्दल, भगवंतांचे सगळे अवतार राम, नृसिंह, वराह, वामन, कूर्म, मत्स्य आणि सगळ्या भगवंतांचे भक्त जसे प्रल्हाद आहेत, ध्रुव आहेत, अमरीश आहेत, परीक्षित महाराज, या युधिष्ठिर महाराज, या सगळ्यांची माहिती आहे. त्याच्यावर 1 तास एक प्रवचन होतं. साधारणतः 9, 10, 9:15 पर्यंत सगळं होऊन जातं. त्यानंतर सगळे जे ब्रह्मचारी आहेत ते साधारणतः प्रसाद घेतात, ब्रेकफास्ट वगैरे. त्यानंतर मग वेगळ्या सेवा असतात. कोणी पुस्तक वितरणाच्या सेवामध्ये जाईल, कोणी आणखी काही अर्चविग्रहांची सेवामध्ये जाईल, किंवा गार्डनिंग असेल. वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत मंदिरमध्ये, त्यांच्या ज्या काही सेवा असतील त्या त्या सेवामध्ये ते जातात. आणि असा दिवस जातो. दुपारी आमचा 2:30 वाजता किंवा 3 वाजता एक ब्रह्मचारी क्लास असतो, 1.5 तासाचा. सगळे ब्रह्मचारी त्यामध्ये येतात आणि म्हणजे सिनियर ब्रह्मचारी त्यांना प्रवचन देतात, प्रश्नोत्तर वगैरे होतात. मग नंतर मग प्रसाद घेऊन मग संध्याकाळी मग वेगवेगळ्या ठिकाणी पुण्यामध्ये, कारण पुण्यामध्ये स्थित आहोत, पुण्या किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये जाऊन प्रचार होत असतो. तिथे सुरुवातीला 10-15 मिनिटाचं कीर्तन, नंतर मग गीता भागवतावरून एक श्लोकावर विस्तृतपणे चर्चा, नंतर प्रश्नोत्तर आणि शेवटी सगळ्यांना मुबलक मात्रेमध्ये प्रसाद वितरण केला जातो. आणि मग भक्त मग पुन्हा येतात रात्री 9, 9:30 पर्यंत झोपतात आणि दिवसा दुसऱ्या दिवशी पुन्हा.
आता हा तुम्ही सांगितलं सगळ्या गोष्टी की एक मॉन्क कसं म्हणजे डेली रुटीन आहे इस्कॉन मध्ये.